आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पॅरिस इथं आयोजित एअर शो दरम्यान डसॉल्ट एव्हिएशन आणि रिलायन्स एरोस्पेस लिमिटेड यांच्यात फाल्कन-2000 जेट्सच्या निर्मितीसाठी ऐतिहासिक करार झाला असून ही निर्मिती नागपुरात होणार असल्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आनंद व्यक्त केला आहे. नागपूरच्या मिहानमध्ये होत असलेल्या या उत्पादनातून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मेक इन इंडिया धोरणालाही मोठा बूस्ट मिळेल. आषाढी वारीसाठी जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचा 340वा प्रस्थान सोहळा आज देहू इथं उत्साहानं संपन्न झाला. तुकाराम महाराजांच्या पादुकांचं पूजन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालं. समावेशक विकासाची 11 वर्षे या संकल्पनेवर आधारित वार्ता या माध्यम कार्यशाळेचं आयोजन पत्र सूचना कार्यालयाच्या मुंबई प्रादेशिक कार्यालयानं आज केलं. नवी मुंबई परिसरात काम करणारे माध्यम प्रतिनिधी यात सहभागी झालेत. माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या पश्चिम विभागाच्या महासंचालक स्मिता वत्स शर्मा यांच्यासह केंद्र आणि राज्य सरकारचे वरिष्ठ अधिकारी यात माध्यम प्रतिनिधींना मार्गदर्शन करतील. साहित्य अकादमीनं वार्षिक बाल साहित्य आणि युवा पुरस्कारांची घोषणा आज केली. मराठी भाषेसाठी सुरेश सावंत यांच्या आभाळमाया या कविता संग्रहाला बाल साहित्य पुरस्कार मिळाला आहे, तर युवा पुरस्कार प्रदीप कोकरे यांच्या खोल खोल दुष्काळ डोळे या कादंबरीला मिळाला आहे. छत्तीसगडमधल्या सुकमा जिल्ह्यात मालेडपल्लीच्या जंगलात सुरक्षा दल आणि नक्षलवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीत 3 नक्षली कमांडर ठार झालेत. यात नक्षली म्होरक्या चलपती आणि अरुणा यांचा समावेश आहे. चकमकीच्या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणात शस्त्रसाठा आणि साहित्य जप्त करण्यात आलं असून परिसरात अजूनही शोधमोहीम सुरू असल्याचं वृत्तात म्हटलं आहे. नागपूर मनपा आणि शहर कुस्तीगीर संघ यांच्या संयुक्त विद्यमानं 15 वर्षाखालील मुलांची मुख्यमंत्री कुस्ती चषक स्पर्धा 2025 येत्या 20 जूनपासून मानकापूर इथल्या विभागीय क्रीडा संकुलात आयोजित केली आहे. या स्पर्धेचे उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते तर अध्यक्षस्थानी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी उपस्थित राहतील. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या संकल्पनेतून वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या भजनावर आधारित विदर्भ सहित स्तरीय खंजरी भजन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं असून 16 आणि 17 जुलै 2025 रोजी सकाळी 9 ते 7 या वेळेत नागपुरातील श्री संताजी सभागृहात ही स्पर्धा होणार आहे. विजेत्या भजनी मंडळांना भव्य रोख पुरस्कार प्रदान करण्यात येईल. महाअंतिम फेरी 28 जुलै रोजी होईल. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र उद्या सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनी प्रसारित करण्यात येईल. नमस्कार.